सोलापूर अक्कलकोट रोड महामार्गावरील महालक्ष्मी मंदिर चौकात एक दुचाकी क्रमांक एम एच तेरा बी ए एकावन्न बासष्ट आणि सायकलचा भीषण अपघातात दुचाकीस्वार गंभीर जखमी झाल्याची दुर्घटना रविवारी दुपारी तीनच्या सुमारास घडली. दुचाकीचं समोरासमोर धडक झाली आणि घटनास्थळी कर्तव्यावर असलेले वाहतूक शाखेचे हवालदार संतोष साळुंके यांनी घटनेचे गांभीर्य ओळखून रस्त्यावरून जाणाऱ्या रुग्णवाहिकेस थांबवून रुग्णवाहिकेतून जखमी दुचाकीस्वारास पुढील उपचारासाठी सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात पाठवून दिले. हा रस्ता चहूबाजूने वाहनांची वर्दळ असलेला हा रस्ता धोकादायक बनलेला आहे. रोज मोठ्या प्रमाणावर येथे अपघात होत असतात. याची दखल घेऊन या चौकात सिग्नल व गतिरोधक बसवा म्हणून महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने रास्ता रोको आंदोलन केले होते. एक महिन्याच्या आत सिग्नल यंत्रणा बसवण्यात येईल असे मनपाकडून सांगण्यात आले. आजच्या घडीला दोन महिने होत आले. सरकारी काम सहा महिने थांब या उक्तीप्रमाणे सोलापूरच्या निद्रिस्त मनपा अधिकाऱ्यांना याची दखल घेण्या इतकाही वेळ नाही. एखादा मोठा अपघात होऊन जीवितहानी झाल्यास जबाबदार कोण? कोणाचा जीव गेल्यावर अधिकारी जागे होणार का? सोलापूर महानगरपालिका या अपघाताचे तातडीने दखल घेऊन सिग्नल यंत्रणा बसवणार का, अशी नागरिकांमधून चर्चा सध्या सुरू आहे.